Wang Marathwadi धरणावर जलसत्याग्रह सुरू. विविध प्रलंबित प्रश्नी धरणग्रस्त आक्रमक. तातडीने निर्णय न झाल्यास लढा तीव्र करणार. धरणग्रस्तांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा निर्धार करत वांग मराठवाडी धरणाच्या काठावर धरणग्रस्तांनी जलसत्याग्रह सुरू केला आहे. धरणग्रस्तांचे नेतृत्व करणाऱ्या जनजागर प्रतिष्ठानने हे आंदोलन पुकारले आहे. वांग मराठवाडी धरणाचे बांधकाम तब्बल 27 वर्षाने पूर्णत्वाला आलेले असतानाही अजूनही काही प्रश्न सुटलेले नाहीत. धरणग्रस्तांच्या लढ्याचे नेतृत्व करणाऱ्या जनजागर प्रतिष्ठानने धरणग्रस्तांच्या प्रलंबित प्रश्नी पुकारलेल्या जलसत्याग्रह आंदोलनाला आज सकाळपासून जलाशयाच्या काठावर प्रारंभ झाला. विविध गावातील धरणग्रस्त प्रतिनिधी यामध्ये सहभागी झाले आहेत. मराठवाडी येथील 80 वर्षाच्या श्रीमती सुभद्रा शिंदे यांचाही सत्याग्रहात सहभाग आहे. शासनाच्या धोरणानुसार जमिनीऐवजी रोख रक्कम त्यांना अद्यापही न मिळाल्याने शासकीय कार्यालयात हेलपाटे मारून वैतागल्याचे त्यांनी सांगितले. जनजागरचे राज्य समन्वयक देवराज देशमुख, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील म्हणाले, पालकमंत्री आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीतील निर्णयांचीही पुढे अंमलबजावणी झालेली नाही. किमान जिल्हास्तरावरील प्रश्न तरी तातडीने सुटणे आवश्यक होते. आता ही लढाई आर या पारची असून योग्य निर्णय झाल्यावरच सत्याग्रह थांबेल. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.